शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनलवर.
राज्यातील हजारो शिक्षकांना शासनाकडून दिलासा. दुसऱ्या शाळेत समायोजन झाल्यानंतरच मूळ शाळेतून कार्यमुक्ती. शिक्षक आमदार ज. मो. अभ्यंकर. सन 2024-25च्या हिटलरशाही संचमान्यतेनुसार राज्यात हजारो शिक्षक अतिरिक्त होणार होते. सदर संचमान्यतेस न्यायालयाने स्थगिती देऊन राज्यातील लाखो शिक्षकांना दिलासा दिलेला आहे. तसेच चालू अधिवेशनात सभागृहात शिक्षक आमदार ज. मो. अभ्यंकर यांच्या लक्षवेधी प्रश्नांना उत्तर देताना शासनाने स्पष्ट केले आहे की खाजगी शाळा सेवा शर्ती नियमावली 1981च्या कायद्यानुसार अतिरिक्त शिक्षक दुसऱ्या शाळेत समायोजन झाल्यानंतरच मूळ शाळेतून कार्यमुक्त केले जाईल. तसेच दुसऱ्या शाळेत समायोजन होईपर्यंत त्यांचे वेतन मूळ शाळेतूनच होणार आहे. यामुळे शिक्षक वेतनापासून वंचित राहणार नाहीत. शासनाच्या या निवेदनामुळे राज्यातील हजारो शिक्षकांना दिलासा मिळाल्याची माहिती शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी यांनी दिली. शिक्षक आमदार ज. मो. अभ्यंकर यांनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नामुळे आणि त्यांनी शासनास निदर्शनास आणून दिलेले 1981च्या नियमावलीतील तरतुदीनुसार शासन ही तात्काळ सभागृहात अंमलबजावणी करण्याचे आश्वस्त केले. यामुळे आजपर्यंत चालू असलेल्या शिक्षणाधिकाऱ्याच्या चुकीच्या कारवाईस चाप बसणार आहे. शिक्षक आमदार ज. मो. अभ्यंकर यांच्या प्रयत्नामुळे शासनाने तात्काळ घेतलेल्या निर्णयाचे शिक्षक महासंघाने स्वागत केल्याचे महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकाद्वारे कळवलेले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनल.